नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट युजी दोन हजार पंचवीसची एक्झाम झालेली आहे आणि आपण रिझल्टच्या प्रतीक्षेमध्ये आहे. दरम्यान चार ते पाच जूनच्या दरम्यान रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. आपल्या सर्वांना परीक्षेच्या रिझल्टसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आज एक महत्त्वाचा टॉपिक आपल्या सर्व डिस्कस करणार आहे. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये अस्तित्वात असणारं एक जे कॉलेज आहे त्याला आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज असं म्हणतो, की ज्या ठिकाणी जवळपास झिरो फीज आहे सगळ्या प्रकारच्या, म्हणजे अगदी जेवणापासून ते राहण्यापर्यंत आणि संपूर्ण तुमचा कोर्समध्ये कसल्याही प्रकारची फीज लागत नाही. त्याचबरोबर तुम्हाला कटिंगसाठी सुद्धा पैसे दिले जातात. एवढेच नव्हे तर तुम्हाला इतर सर्व खर्चासाठी सुद्धा पैसे दिले जाणार. सर्वात स्वस्त भारत देशामधील <clears throat> जे कॉलेज आहे त्याला A F M C किंवा आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज Pune म्हणतो. या कॉलेजमध्ये एकशे पन्नास सीट्स उपलब्ध आहेत आणि हे ऑल इंडिया कोट्यामध्ये जरी महाराष्ट्र राज्यामध्ये असेल तरी तुम्हाला या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारचं ॲडमिशन घेण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून जावं लागतं. M C C medical counselling committee किंवा ऑल इंडिया कोट्या थ्रू काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. ज्यावेळेस रिझल्ट येतो, रिझल्ट नंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये पहिली जी प्रोसेस सुरू होते त्याला आपण ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो किंवा एम सी सी काउन्सिलिंग म्हणतो. ह्या एम सी सी काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी ए एफ एमसाठी ए एफ एम सीसाठी म्हणजे करिअर करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होत असते. या ठिकाणी बरेचसे काही नियम आहेत किंवा सीट्सचं आरक्षण पण वेगवेगळं आहे. हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण सध्याच्या मितीला आपण जो <coughs> विषय घेतोय तो म्हणजे A F M C M B B S दोन हजार पंचवीससाठी आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज Pune यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल, म्हणजे तुम्ही कोणते विद्यार्थी एलिजिबल असणार आहात. त्यामध्ये पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे एज, म्हणजे वय. वय हा क्रायटेरिया नीट युजी दोन हजार पंचवीसच्या दोन हजार एकवीस पासून हा क्रायटेरिया काढून टाकलेला आहे. पंचवीस वर्षाच्या आतल्या विद्यार्थ्यांना फक्त परीक्षा देत परीक्षा दिल्यानंतर ॲडमिशन एम बी बी एससाठी घेता येत होतं, परंतु तो क्रायटेरिया काढून टाकलेला आहे. त्यामुळे संपूर्ण भारत देशात इतर कोणत्याही एम बी बी एससाठी ॲडमिशन घेण्यासाठी अप्पर लिमिट नाही आहे, परंतु इकडे मात्र अप्पर लिमिट आहे. एज क्रायटेरियामध्ये पहिला जो टॉपिक आहे ते तुमचं वय, समजा ज्या वर्षी ॲडमिशन घेणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ नीट युजी दोन हजार पंचवीसमध्ये ॲडमिशन घेणार असाल तर त्या वर्षीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी सतरा वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे. त्याच्या जर खाली असेल म्हणजे सतरा वर्षाचा कमी वय असेल तर तुम्ही इलिजिबल नाही. त्याचबरोबर चोवीस वर्षापुढे एक दिवस झालेला असेल तरी सुद्धा तुम्ही इलिजिबल होत नाही. हा टॉपिक एक सर्वात महत्त्वाचा लक्षात ठेवा. त्यानंतर अकॅडमिक क्वालिफिकेशन काय लागतं बघा. अकॅडमिक क्वालिफिकेशनमध्ये सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे, जे महत्त्वाचा आहे तो म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये बारावी पास झाली पाहिजे, म्हणजे दोन अटेम्प्टमध्ये असलं नाही पाहिजे. कसल्याही प्रकारची इम्प्रुव्हमेंट टेस्टमधून तुम्हाला जर मार्क्स पडलेला असेल तर तुमचा या ठिकाणी विचार केला जात नाही. रिपीट अटेम्प्ट केलेले असतील तुम्ही एक दोन तरी सुद्धा तुमचा या ठिकाणी ऍडमिशनसाठी विचार केला जात नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात आलं का, की तुम्ही रिपीटर म्हणजे पीसीबी क्रायटेरिया कंप्लीट झाला नाही म्हणून तुम्ही दोन टप्प्यामध्ये परीक्षा दिलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी इलिजिबल नाही. त्याचबरोबर तुम्ही समजा इम्प्रुव्हमेंट टेस्ट, आता सुद्धा श्रेणी सुधार परीक्षा किंवा क्लास इम्प्रुव्हमेंट टेस्ट म्हणून अशा प्रकारची परीक्षा जून जुलैमध्ये होत असते, त्याच्यामधून इलिजिबल झालेला असाल तर तुम्ही इकडे एफ एम साठी इलिजिबल नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही दहावीसाठी मात्र मॅथमॅटिक्स कंपल्सरी घेतलेलं असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आता सर्वात महत्त्वाचा जो क्रायटेरिया सुरू होतो तो म्हणजे हा वेगळा आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयांची विषय घेऊन तुम्ही पास झालेला असला पाहिजे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश घेऊन पास झालेलं असलं पाहिजे. आणि महत्त्वाचा म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयांची बेरीज तीनशे पैकी साठ टक्के म्हणजे दोनशे दहा मार्क एवढे असले पाहिजे. सॉरी तीनशे पैकी दोनशे दहा मार्क्स, एकशे ऐंशी मार्क्स असले पाहिजेत. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज ही साठ टक्के असली पाहिजे आणि <clears throat> प्रत्येक विषयासाठी मात्र पन्नास मार्क्स असले पाहिजे. आता आपण नीटसाठी कसं होतं बघा, सगळी बेरीज एकशे पन्नास झाली तरी चालू शकते, त्याच्यामध्ये बायोलॉजीला जास्त पडले आणि एखाद्या दुसऱ्या विषयाला कमी पडले तरी चालत होते. परंतु इकडे मात्र तुम्हाला ए एफ एम सीसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश घेऊन पास परीक्षेला बसला असला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही एकाच प्रयत्नामध्ये पास झालेलं असलं पाहिजे. इम्प्रुव्हमेंट टेस्टमध्ये तुम्हाला पास झालेलं चालणार नाही किंवा रिपीटर सुद्धा चालणार नाही. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला ॲग्रिगेट फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांची बेरीज जी आहे ती साठ टक्के असली पाहिजे, म्हणजे एकशे ऐंशी एवढे मार्क्स असले पाहिजे सर्व कॅटेगरीसाठी आणि प्रत्येक विषयामध्ये पन्नास टक्के मार्क्स असले पाहिजे. म्हणजे तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे एकशे ऐंशी बेरीज झालेले असेल आणि तुम्ही फिजिक्समध्ये जर एकोणपन्नास असाल तर तुम्ही इलिजिबल होणार नाही. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये A F M C Pune यासाठी आपण सर्वांनी सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक जे सांगण्यासाठी मी आलो होतो. हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.